हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, हे फीड आपण भिजू घातलेलं आहे सकाळी आणि ह्यामध्ये दोन औषधं आपण घेतलेले आहेत, ॲम्ब्रोलिनियम आणि इलेक्ट्रॉल पावडर, अशा दोन गोष्टी आपण टाकलेल्या आहेत. क्वांटिटी आपण मनाने घेतलेली आहे, तुम्ही पण थोड्याच क्वांटिटीमध्ये घेत जावा. स्पेसिफिक क्वांटिटी मी नाही घेत, मनानेच घेतो, पण थोड्या क्वांटिटीमध्ये घेत असतो मित्रांनो. तर हे औषध सकाळी सकाळी आपल्याला द्यायचं आहे आणि हा तिसरा डोस आहे मित्रांनो. तुम्हाला मागचे दोन मागचे दोन चार व्हिडिओ जर तुम्ही बघितले असतील तर मी कॉक्सिडिओसिस या आजारावरती आपण या आपल्या पिलांना हे करतोय मित्रांनो. जे लोक नवीन पाहत आहेत त्यांच्यासाठी मी सांगतो, पिलांचे जे पंख असतात ते खाली सोडतात. पंख खाली सोडल्यानंतर त्यांचं वजन झपाट्याने कमी होतं, वीकनेस येतो, विष्ठा लालसर येते आणि मग डेथ होते मित्रांनो. तर त्यासाठी आपण औषध देतोय आणि त्याची प्रिपर सगळी तयारी आहे आपली, प्री प्लॅनिंग. तर हे दाखवतोय, तर नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि सकाळी सकाळी आपण पाणी ठेवतोय आणि इकडे बाहेर आजूबाजूला कुठेही पाणी जास्त नाही आहे मित्रांनो. आणि माझ्या पक्ष्यांना हे भांडे बघितल्यानंतर जवळ यायची आणि पाणी पिण्याची सवय मी लावलेली आहे. अगोदर ही सवय नव्हती मित्रांनो, पण आपण ती सवय लावली, नंतर लावली. तसं तुम्हीसुद्धा करा. बाहेरचं जे सांडपाणी असतं ते त्यांना प्यायला देऊ नका. असं ठेवा, तुम्ही सकाळी सोडल्यानंतर पाणी स्वतः ठेवा आणि मग ते प्यायला चालू करतील हळूहळू आणि एकदा सवय लागल्यानंतर होऊन जाईल मित्रांनो. आणि सुरुवातीला काय करायचो मी, बा कोंडून ठेवल्यानंतर ही भांडे आत ठेवायचो आणि त्या भांड्यामध्ये मग ते पाणी प्यायचे दुपारच्या वेळेला. मग त्यांच्या हे लक्षात आहे की हे भांडे ठेवलं म्हणजे ह्यामध्ये पाणी सापडतं आणि आपण यांना पाणी ठेवतो. मी बोलवलं नाही, काहीच केलं नाही, ते स्वतः येऊन पाणी पित आहेत मित्रांनो. आणि हे औषध आहे, औषध पित आहेत ते पाण्यासोबत आणि ते स्वतःच्या मर्जीने पित आहेत आणि त्याचा शंभर टक्के इफेक्ट तुम्हाला जाणवेल. तो मी तुम्ही पुढे रिझल्टमध्ये, पुढच्या रिझल्टच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेन. तर मित्रांनो, हे औषध दिल्यानंतर पण काही पक्षी एक्सपायर झाले, जे खूपच वीक झाले होते आणि आपण त्यांना ट्रीटमेंट करायला उशीर केला होता. का तर हे हा आजार आहे आणि ह्या आजारावरती हे औषध वापरलं जातं हेच आपल्याला माहीत नव्हतं. पण नंतर ते औषध आपल्याला माहीत झालं, आजाराबद्दल पण आपण थोडासा अभ्यास केला, काही माहिती पण गोळा केली आणि त्यानंतर आपल्याला कळलं मित्रांनो. आणि हे जे पिलू वर चढलेलं आहे ना, त्याचे पण पंख खाली सोडलेले आहेत, त्याला पण तो आजार झालेलाच आहे मित्रांनो. पण तो औषध पित आहे, स्वतःहून औषध पित आहे मित्रांनो. तर औषध दिल्यापासून बऱ्यापैकी काही पक्ष्यांना चांगला फरक पडलेला आहे.
त्यांचे पंख जे खाली सोडलेले होते ते पंख पण थोडेसे वर आलेले आहेत मित्रांनो आणि ते हळूहळू रिकव्हरी करत आहेत. आणि मॉर्टॅलिटीचा जो रेट आहे ना तो पण कुठेतरी थांबत आहे मित्रांनो. नाहीतर काय होत होतं, दर दिवसाला काही ना काही काही ना काही पक्षी मरत होते मित्रांनो आपले. तर तो थोडासा जो मॉर्टॅलिटीचा रेशो आहे तो आपला रेशो थांबलेला आहे आणि कुठेतरी तो टोटली कायमचा थांबावा यासाठी हा प्रयत्न चाललेला आहे. औषध देतोय, स्वतःहून पक्षी पित आहेत आणि त्याचा रिझल्ट पण शंभर टक्के मला जाणवतोय मित्रांनो. तर तुम्हीसुद्धा हे नक्की करा. पक्षी आजारी पडतोय, थोडंसं वीक दिसतोय, पंख खाली सोडत आहेत, फक्त त्याची विष्ठा चेक केली पाहिजे. विष्ठा लालसर नाही आली पाहिजे. विष्ठा जर लालसर आली तर ॲम्प्लोनियम हे पावडर तुम्ही लगेच द्यायचं आहे मित्रांनो. आणि सोबतच इलेक्ट्रॉल पावडर. इलेक्ट्रॉल पावडर का, तर विष्ठा लालसर झाल्यामुळे, विष्ठा पातळ झाल्यामुळे काय होतं, डिहायड्रेशन त्या गोष्टी होत असतात मित्रांनो. तर बॉडी हायड्रेट असावी आणि सगळ्या ज्या गोष्टी बॉडीला लागतात त्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात मित्रांनो. कुठं तर इलेक्ट्रॉल पावडरमध्ये. आणि मल्टीव्हिटॅमिन द्या, लिव्हर टॉनिक पण तुम्ही सोबत देऊ शकता मित्रांनो. तर ह्या गोष्टी बघा, ते पिलू आहे वाटीवरती जे चढलेलं, त्याचे पंख खाली सुटलेले आहेत, पण तो पाव औषध पितोय, तर तो पितृ मित्रांनो तो शंभर टक्के सर्वाईव्ह करेल इकडे. तर आता हे पक्षी माझे खूप छान पाणी पित आहेत. आपण थोडासा आनंद घेऊया, कसे करत आहेत ते बघूया.
हां. हम्म.
तर मित्रांनो ही जी कोंबडी आहे हिची जास्त पिलं होती आणि तेच या आजाराचे शिकार जास्त झाले. आणि मुळात काय झालं, दुपारी मी ठेवायचो औषध, माझे पाणी ठेवायचो, त्या पाण्यामध्येच ते विष्ठा करायचे आणि तेच पाणी प्यायचे मित्रांनो. त्यामुळे हा जास्त आजार ह्यांच्यामध्ये पाहायला मिळाला, हे एक मला कारण कळलं. आता तुम्ही कधी जर पाणी ठेवत असाल तर असं खाली ठेवत नका जाऊ, पण छोटे पिलं असतात म्हणून आपण खालीच ठेवतो का, तर त्यांची हाईट कमी असते, पुरत नाही त्यांना पाणी प्यायला. मी खूप वेळेस बॉटलमध्ये बॉटल कट करून बॉटल आडवी लावून जाळीमध्ये पाणी ठेवायचा प्रयत्न केला मित्रांनो, पण ते छोट्या पिल्लांना आपण देऊ शकत नाही. त्यासाठी मग त्यासाठी तर ड्रिंकर वगैरेचं छोटंसं आपण घेतलं पाहिजे. त्यामुळे मग ते विष्ठायुक्त पाणी पिणार नाहीत आणि आजारी पडणार नाहीत. आणि अजून दुसऱ्या पण गोष्टी असतात मित्रांनो, तर त्याची पण काळजी घेतली पाहिजे. तर व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.